नमस्कार मित्रांनो, चला तर आज मी चालले बघायला.
फिरायला
यांचं बघायला चाललंय, यांचं तोंड बघायचं का तुम्हाला? थांबा मी दाखवते बरं का गाडीवर निघाल्यावरती. चला निघू आपण. पप्पा भाऊ आले घ्यायला, तर चालली मी.
ऊसाचं त्या ऊसाचं नाही म्हणत हो.
दोघांचे काय गप्पा चाललंय बघा, यांच्या दोघांचं काय गप्पा चाललंय. पप्पा ते आले घ्यायला, तर चला आम्ही निघालो. आता आम्ही निघालोय, ते रस्त्यापर्यंत आले होते, आता गेले. आता आम्ही आलो आहे भेंडळीमध्ये, तर चला आता चाललोय देशमानेला.
कुठे शाळा आल्या
हा
आले.
पोर शेळ्याला कुत्र, कुत्र्याला शेळ्या, पोरायला शेळ्या, काय चाललंय याचं ते काय कळत नाही आम्हाला.
Hello bye bye.
सारखं बाय बाय करतोय काय करायचं?
Hello bye bye.
आमच्या गाडीच्या पुढे एक बाईक आहे, तर ते बाळ आम्हाला जवळपास भेंडाळीपासून बाय बाय करतंय. तर आम्ही भरपूर लांब आलोय, ते आम्हाला बाय बायच करतंय. त्याची मम्मी त्याला किती खाली ओढती तरी ते उभं राहतं, आम्हाला बाय बायच करतं. खूप क्यूट आहे. बघा किती मस्त पाणी आहे. गंगा नाही बघा आमच्याकडं रस्त्याने जाताना सगळीकडे पाणी पाणी आहे. बाय बाय. आम्ही तिघं मस्त पैकी बाईक वरती. या बिल्लूला या वेळेस आम्हाला बाय बाय करतोय बरं का या गाडीवरच मस्त पैकी. तिचं आता लक्ष नाही, नाही तर ती परत बाय बाय करत. हे दारंगावचं देवीचं मंदिर आहे, तर तिथं जायचंय मला एक दिवस, मी तुम्हाला पण दाखवल. खूप मस्त मोठं मंदिर आहे. आपण ह्या मंदिरात एक दिवस नक्की जाऊ, कारण की मला येता जाता कंटिन्यू माझ्या रस्त्यातच आहे. तर चला, मी पण बघितलं नाही, मी बघल, तुम्हाला पण दाखवल. चला आता दोन तीन की म्हणजे दहा पंधरा मिनटाचा रस्ता राहिला आहे आता घरी जाण्यासाठी. आता खूप जवळ आलो आहे. मला कंप्लीट एक तास लागतो घरी जाण्यासाठी. तर चला बघा किती मस्त पोरं शाळेतून घरी चालले. शाळेतले दिवसच खूप मस्त राहता. आम्ही पण मस्त दोन किलोमीटर पायी पायी जायचो. आता सायकलवरती कंप्लीट या मुली तीन किलोमीटरच्या आसपास सायकलवरती आल्या आहे. बघा आता भरपूर टाईम झाला आहे.
जेव्हा शाळेला कुत्रे म्हणतो बघून घ्या. देश माझ्या गावातलं खडीकेशर किती मोठं पाण्याची टाकी आहे रे.
मग
पाण्याची टाकी ते किती मस्त आहे. हम्म.
मस्त ना.
एक खोल्या कशाला त्या लोकांना राहायला.
हा.
मग
ते नाही का आईच्या कॉलेज दिसत आहे.
किती मस्त आहे पण ते. एवढा ग्राउंड आहे त्याच्यासाठी मस्त पैकी.
ही आमच्या गावची नदी.
ही आमच्या गावची नदी, नदीच्या कडेला खडीकेशरचं मशीन उभं केलेलं आहे. चला आता पुढं भरपूर पाणी नदीला आहे ना अजून.
हम्म.
बघा देशमाने गावचं गणपती मंदिर, हे महादेव मंदिर आहे इकडं. आता अवघे राहिलाय दोन मिनिटाचा रस्ता, आलो आता घरी, लय जवळ आलोय आता. बघा मम्मी कोथिंबीर आणि शेपूची भाजी घेतीये. चला आता पप्पा मी गाईचं दूध काढून घेतोय. पहिले मला काढता येत नव्हतं दूध, पण मम्मी गाडीहून पडल्यापासून शिकली मी दूध काढायचं, कारण की तो कामावरती गेल्यावर संध्याकाळी पप्पा आणि मीच दूध काढायचे. आज म्हटलं चला महिना दीड महिन्यानंतर आज परत दूध काढतीये. चला आता आम्ही दोघं दूध काढून घेतो. मी कालचा व्हिडिओ एंडिंग करायचं विसरूनच गेले होते. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या अशीच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.